अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अटक करा, अटक करा.
भाऊ, आज आपण निदर्शन करतायत, काय सांगणार जनतेला?
आजच्या दिवशी प्रबोधनकार ठाकरे यांची जयंती आणि आज शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अर्धांगिनी कैलासवासी मासाहेब मीनाताई ठाकरे, ज्या आम्हा तमाम शिवसैनिकांच्या आई म्हणून आम्ही त्यांना संबोधतो, मासाहेब म्हणून त्यांना संबोधतो. दुर्दैवानं आज कुण्यातरी समाजकंटकानं ऐन शिवसेना भवनाच्या समोर असलेल्या, शिवतीर्थाच्या समोर असलेल्या त्यांच्या पुतळ्यावर लाल रंग उधळून कुठेतरी त्याची विटंबना केली. या घटनेचा सर्वत्र प्रथम आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि जो समाजकंटक या पद्धतीनं मुंबईसारख्या महत्वाच्या वर्दळीच्या ठिकाणी अशा पद्धतीनं वागतो, त्याला कुठल्याही प्रकारचा अटकाव या बेलगाम गद्दार सरकारच्यानं होत नाही. म्हणून कायदा व सुव्यवस्था कशा पद्धतीनं ढासळलेली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, हेही या ठिकाणी दिसून येतं. आमच्या सर्व शिवसैनिकांच्या मा असलेल्या, आमच्या उद्धवजींच्या पक्षप्रमुखांच्या आई असलेल्या आमच्या मासाहेबाच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला कठोरमध्ये कठोर शिक्षा देण्यात यावी, त्याला त्वरित पकडण्यात यावं, अशा पद्धतीची मागणी आम्ही जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी करत आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज जिल्हाभर तीव्र निदर्शने घाटाखालपासून घाटावरपर्यंत सर्वच तालुक्यामध्ये या ठिकाणी होत आहेत. मी पुन्हा एकदा या सरकारचाही धिक्कार करतो, समाजकंटकाचाही धिक्कार करतो आणि ताबडतोबीनं त्याला अटक न केल्यास यापेक्षाही अधिक तीव्र आंदोलन छेडलं जाईल असं या ठिकाणी नमूद करतो.